दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती राहुरी शहरासह तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरी झाली. अनेक ठिकाणी धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं देखील आयोजन केलं गेलं. सकाळी शहरामध्ये पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी शिवाजी महाराजांना अभिवादन केलं, तर नगर परिषदेमध्ये मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी अभिवादन केलं. सर्व शासकीय कार्यालयांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी झाली. मराठा एकीकरण आणि जिजाऊच्या लेकी यांच्या वतीनं सायंकाळी आनंदऋषी गार्डन येथून छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे यांच्या हस्ते करून मिरवणुकीला सुरुवात झाली. पारंपरिक वाद्यांच्या गजरात महिला आणि मुलींनी लेझिम खेळत राहुरी शहरातून भव्य मिरवणूक काढली. तर छोट्या मोठ्या मंडळांनी देखील शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली आहे.
खूप छान वाटतंय, कारण आम्ही दरवर्षीच साजरी करतो काही ना काही नवीन. आणि मराठी समाज एकीकरण असे संस्था आमच्या सोबत आहे. आणि ह्या वेळेस आहे ना आमच्या मॅडम अश्विनी कलापुरे म्हणून आहेत की आम्ही सगळ्यांनी मिळून हा ग्रुप बसवलाय की लेझिम पथक म्हणून बसवलंय आणि आम्हाला खूप भारी वाटतंय आणि दरवर्षी असेच कार्यक्रम व्हावेत ही आमची इच्छा आहे.
तुमच्या या लेझिम पथकामध्ये किती वयोगटातील मुलं मुली होत्या?
छोट्यापासून मोठ्यापर्यंत.
सर्वांनी आज याचा आनंद घेतलाय.
खूप आनंद घेतलाय आणि आमची इच्छा आहे की असेच नवनवीन कार्यक्रम आमच्यापर्यंत यावेत आणि ते पण शिवजयंती निमित्त. आणि महाराजांचं म्हणजे काय सांगावं तेवढं कमीच आहे, पण आम्हाला खूप भारी वाटतंय. असंच आमच्याकडून नवीन नवीन कार्य करून घ्यावं कलापुरे ताईंनी आणि देवेंद्र भाऊंनी, बस एवढंच आम्हाला म्हणायचंय.
दरवर्षी राहुरी येथे जिजाऊंच्या लेकी हा जो महिला ग्रुप आहे आणि यांच्या ज्या सहकारी मैत्रिणी आहेत हे उत्साहाने शिवजयंती पार पाडत असतात आणि दरवर्षी वेगवेगळे उपक्रम महिला सगळे मिळून एकत्र येऊन राबवतात आणि ह्या सगळ्यासाठी आम्हाला आमच्या बांधवांची पण फार जास्त प्रमाणात मदत होते. त्यामुळं आमचं अगदी दरवर्षी शिस्तबद्ध पद्धतीने आमची शिवजयंती मिरवणूक साजरी होत असती. दरवर्षी वेगवेगळे, मागच्या वर्षी ढोल होता, यावेळेस आम्ही टाळ पथक बसवलं. ही वारकरी संप्रदायाची पण कुठंतरी विचार केला गेला पाहिजे की तेही इतकं छान होऊ शकतं. डीजेच्या गाण्यावर इतर गाणे वाजवण्यापेक्षा ते इतकं सुंदर पद्धतीने सादरीकरण होऊ शकतं, ते आज आमच्या महिला भगिनींनी दाखवलंय. बर्पे मॅडमनी त्यासाठी खूप सहकार्य केलंय. एक पूर्ण महिना झालाय, त्यांनी सगळ्या महिलांना वेळ दिलाय, आमच्या जिजाऊच्या लेकीच्या ग्रुपला वेळ दिलाय. लेझिम पथकही मुलींनी खूप छान पद्धतीने त्यांचा शाळेचा वेळ काढून बसवलंय आणि आज अशा पद्धतीने खूप छान आमची मिरवणूक साजरी झाली आहे.
मराठा बहुउद्देशीय संस्था संचलित मराठा एकीकरण समिती जिजाऊंच्या लेकी ग्रुप यांच्या आयोजित मराठा एकीकरण समिती यांच्या आयोजित शिवजयंती उत्सव राहुरी तालुका यांच्या वतीने शिवजयंतीचे विविध उपक्रम या ठिकाणी आज आयोजित करण्यात आले. सर्वप्रथम सकाळी 8:30 वाजता छत्रपती चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून व झेंड्याला मानवंदना देऊन त्या ठिकाणी आजच्या तालुक्याच्या शिवजयंतीला सुरुवात करण्यात आली. दुपारी या ठिकाणी राहुरी शहरातील व तालुक्यातून बालगोपाळांनी जे सांस्कृतिक कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेले होते, तर ते आज या ठिकाणी स्पर्धा या ठिकाणी दुपारी 4 वाजता घेण्यात आलेल्या आहे. त्यानंतर या ठिकाणी त्यांना प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित देखील करण्यात आलेला आहे. त्यानंतर दुपारी या ठिकाणी आमच्या महिला भगिनींच्या जिजाऊंचा लेकी ग्रुप या ग्रुपच्या वतीने लेझिम पथक व टाळ पथकाचं आयोजन राहुरी शहरामध्ये करण्यात आलं होतं. वर्षानुवर्ष आम्ही गेले शिवजयंतीचा उपक्रम राबवत असतो. प्रत्येक वर्षी नाविन्यपूर्ण योजना आम्ही या ठिकाणी शिवजयंतीच्या रूपानं सांस्कृतिक पद्धतीने कसं त्याला आपण लोकांना चांगला संदेश देता येईल या दृष्टीने आम्ही कार्यक्रम आयोजित करत असतो. राहुरी शहरामधनं संपूर्ण गावकऱ्यांची व तालुक्यातील जनतेने आजचा कार्यक्रम बघण्यासाठी प्रचंड प्रमाणात गर्दी केली होती आणि आम्हाला दाद देखील दिलेला आहे. या दादीमुळंच आम्ही प्रत्येक वर्षी आम्हाला स्फूर्ती मिळते व आम्ही हे सर्व कार्यक्रम आयोजित करत असतो. या ठिकाणी सर्वच राजकीय पक्षाच्या राजकीय नेत्यांनी, सामाजिक संघटनांनी आज आमच्या शिवजयंतीला या ठिकाणी भेट दिलेली आहे. आजचा कार्यक्रम उत्साहामध्ये संपन्न झाला. तसेच या ठिकाणी शिवजयंती उत्सव समितीचा मिरवणुकीचा कार्यक्रम संपल्यानंतर संध्याकाळी या ठिकाणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आज या ठिकाणी विनायक बाठे यांच्याकडनं 7511 रुपयांची देणगी गोमातांच्या चाऱ्यासाठी शिवजयंतीनिमित्त देण्यात आलेली आहे. या ठिकाणी विविध उपक्रम मराठा एकीकरण समितीचे सदस्य या ठिकाणी राबवत असतात.
सूक्ष्म सोनवणे, सोहम सोनवणे, सार्थक अकोलकर, कार्तिक गुलदगड, कान्हा परदेशी, आदित्य शेलार, कुमारी सृष्टी सोनवणे, दृष्टी सासला, ऋतुजा शेलार यांनी देखील सहभाग घेतला. शुक्लेश्वर चौक या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची स्थापना करून विधिवत पूजा केली गेली. तर या ठिकाणी अनेक मान्यवरांनी भेटी देत पूजन केलं. राहुरी फॅक्टरी या ठिकाणी शिवबा प्रतिष्ठानच्या वतीनं माजी नगरसेवक आदिनाथ कराळे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठी जल्लोषात मिरवणूक काढली गेली. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, Sangamner. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.